आज राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन. दोन वेगवेगळे राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादीची वेगवेगळी शकलं आणि सुप्रिया सुळेंचं व्हॉट्सॲप स्टेटस. सुप्रिया सुळेंनी काल एक स्टेटमेंट केलं. ते स्टेटमेंट असं होतं की आम्ही दोन्ही पक्ष एकत्रित होणं हा नेत्यांचा किंवा वरिष्ठ लेवलचा प्रश्न नाही, तर आमच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना काय वाटतं हे विचारात घेऊन आम्ही पुढचा निर्णय घेऊ. लोकांच्या प्रतिक्रिया त्यावर अशा होत्या की कार्यकर्त्यांना काय वाटतं ते खड्ड्यात जाऊ द्या, तुम्हाला ज्या लोकांनी मतं केली आहेत त्या मतदारांना काय वाटतं हे विचारात घ्या. भलेही विधानसभेच्या तुमच्या जागा घटल्या असतील, पण लोकसभेला भूतोना भविष्यती असे खासदार दिले ना, 80चा स्ट्राईक रेट दाखवत 8 खासदार निवडून आणले ना, त्या 8 खासदारांना मतदान करणाऱ्या मतदारांना काय वाटेल याचा विचार करून दोन पक्षाच्या विलिनीकरणाचा विचार करा. विधानसभा निवडणुकीत तुम्ही जागा किती लढवल्या यापेक्षा तुम्हाला 10 आमदार मिळाले नवीन पक्ष आणि नवीन चिन्हासोबत, तर ते 10 आमदारांना निवडून आणलेल्या मतदारांना हे चालणार आहे का, हा विचार करा आणि मग विलिनीकरणावर बोला. एकंदरीत शरद पवारांनीच या गोष्टीला दुजोरा दिला की दोन्ही पक्ष विलिनीकरण होण्याबाबतचा जो निर्णय आहे तो सुप्रिया सुळे घेतील. सुप्रिया सुळे ठरवतील की त्यांना संसदेत सत्तेत बसायचंय की विरोधामध्ये बसायचंय. आणि बस शरद पवारांनी म्हणजे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे खरे ओरिजिनल बॉस आहेत त्यांनी ग्रीन सिग्नल दिला, याचा अर्थ खाली लोक तयारीला लागले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेले काही खासदार तर केंद्रात आपल्याला मंत्रिपद मिळेल या अपेक्षेत सुद्धा गेले, कारण शेवटी सत्ता कुणाला नको आहे. पण मग अडलं घोडं कुठे, तर सुप्रिया सुळे आणि जयंत पाटलांमुळे. आजच्या घडीला सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील हे दोनच नेते असे आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये या दोघांचं वजन आजही अबाधित आहे. जयंत पाटलांना टॅकल करण्याचा, त्यांचं वजन अस्तित्व कमी करण्यासाठी प्रयत्न केले ते रोहित पवारांनी, पण शरद पवारांचा पक्का माणूस म्हणून जयंत पाटलांना आजही ओळखलं जातं. ते जयंत पाटील अजित पवारांसोबत जायला तयार नाहीत. सुप्रिया सुळे अजित पवारांसोबत जायला तयार आहेत नाही, तर ही दोन दगडींवर पाय ठेवलेला विषय. सुप्रिया सुळेंना जितके त्यांचे ओव्हरऑल बाईट्स बघितले किंवा मी त्यांची मुलाखत घेतली होती, त्या सगळ्या गोष्टींमध्ये एक कळालं की ही व्यक्ती नीतिमत्ता आणि नैतिकतेचा विचार फार जास्त करते.
सुप्रिया सुळेंचं वारंवार एकच मत होतं की ज्या पक्षाने म्हणजे भाजप या पक्षाने NCPला नॅशनल करप्टेड पार्टी म्हणून घोषित केलं होतं, त्या पार्टीतील आमदार, खासदार आणि एक महत्वाचा नेता सोडा, अख्खी पार्टी जी आहे ती आपल्या गोटात सामील करून घेतली. मग नॅशनल करप्टेड पार्टी सोबत बीजेपी का आहे? आता हीच टॅगलाईन घेऊन पुन्हा सुप्रिया सुळेंना असा प्रश्न पडतो की ज्या पक्षाने आपल्यावरती एवढे शिंतोडे उडवलेत म्हणजे भाजपाने, त्या पक्षासोबत जायचं कसं? अजित पवार तर घरातील विषय, नात्यातला विषय, एक रक्ताचं आहे, तिथे जुळून घेतलं जाऊ शकतं. पण ज्या पक्षाने, भाजप या पक्षाने ज्यांनी आपल्याला नॅशनल करप्टेड पार्टी म्हटलं होतं, त्या पक्षासोबत सत्तेत जायचं तर जायचं कसं? आणि इथे माती खाते ती नीतिमत्ता. आणि त्यामुळे सुप्रिया सुळेंनी अजित पवारांसोबतचा जाण्याचा विषयच होल्डवर ठेवला. विधानसभेनंतर काका पुतण्यांमध्ये चांगली दिलजमाई झाली. आतापर्यंत 6 ते 7 वेळेस ते एकाच स्टेजवर, एकाच व्यासपीठावर आणि बऱ्याचदा बंद दाराआड चर्चा ज्या आहेत त्या काका पुतण्यांमध्ये झाल्यात. सुप्रिया सुळेंनी अजित पवारांचं नाव घेणंही त्यांना जिथे जमत नव्हतं तिथे जेव्हा हगवणे कुटुंबियांचा विषय आला तिथे सुप्रिया सुळे म्हणाले की दादाचा याच्यात काय दोष आहे? दादा त्या लग्नाला गेला म्हणजे त्यात त्याचा काय दोष आहे? दादा खालची जी अंडरलाईन आहे ती सांगते की आता दादा आणि बहीण म्हणजे बहीण भावाचं नातं पुन्हा जुळलंय. म्हणजे मनभेद, मतभेद किंवा सो कॉल्ड ड्रामा सगळं संपलंय. पण मग जेव्हा दोन्ही पक्ष एकत्रित येण्याचा विषय येतोय तिथे दोघंही दोन तोंडाची भूमिका का घेतात? सुप्रिया सुळेंचं स्टेटसही त्याचाच भाग की आपल्याला अन्याय सहन करावा लागणार आहे. म्हणजे आता जे लोक अजित पवारांच्या पक्षात आहेत, जे आमदार आहेत, ते सुद्धा शरद पवार किंवा त्यांच्या पक्षावरती बोलताना हजारदा विचार करतात, कारण त्यांनाही माहिती आहे की कधी बंद दारा अडून हे दोन एकत्र होतील सांगता येत नाही. पण जयंत पाटील यांनी हा पक्षांचं विलिनीकरण थोपवलंय, याला सुद्धा आणखी वेगवेगळी कारणं आहेत. जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष एक होता तोपर्यंत जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, पवारांचा उजवा हात, पवारांचा खास माणूस आणि अजित पवारांच्या बरोबरीचा होता. पण आता जयंत पाटलांचा विषय असा झालाय की जर जयंत पाटील, सुप्रिया सुळे यांनी जर म्हणजे एकत्रित विलिनीकरणाचा निर्णय घेतला आणि जयंत पाटलांना असं वाटतंय की आपण समजा ठरवलं सुद्धा की आपण अजित पवारांसोबत जाऊ, तर आपलं स्थान काय? कारण आता आपल्या आधी तिथे आपले बाप होऊन बसलेले लोक आहेत. सुनील तटकरे पोझिशन, अमोल मिटकरी तर हाय प्रवक्ते नेते झालेत, छगन भुजबळ वरची पोझिशन त्यांनी घेतली, दत्तामामा भरणे मंत्री झालेत, माणिकराव कोकाटे मंत्री झालेत.
आपलं स्थान काय? जयंत पाटलांचा प्रश्न. सुप्रिया सुळेंना त्यांचं स्थान मिळतंय, कारण शेवटी पवारांची लेक आणि अजित पवारांची बहीण आणि पक्षाची सर्वेसर्वा म्हणून या दोन्ही भूमिकेकडे सुप्रिया सुळेंचं स्थान अबाधित राहत आहे. पण जयंत पाटलांचं काय? रोहित पवारांवरती सुद्धा अजित पवारांचा डोक्यावर हात आहे. घरातील मॅटर आहे. आज ना उद्या कितीही नाही म्हटलं तर आपण म्हणतो ना, आपल्या माणसाची कळ आपल्यालाच लागते, तशी अजित पवारांना त्यांची कळ लागणारच आहे. इथे सगळ्यात मोठा गेम होतोय तो जयंत पाटलांचा. जयंत पाटलांची पोझिशन जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत जयंत पाटील तरी हिरवा कंदील विलिनीकरणासाठी देत नाहीत. राहता राहिला विषय सुप्रिया सुळेंचा. सुप्रिया सुळे जर संसदेतच राहणार आणि केंद्रातच राहणार हे जर पक्क आहे तर एका प्रकारे सुप्रिया सुळेंना आत्ता सत्तेत जाण्याचा चान्स आहे, कारण काँग्रेसची सत्ता केंद्रात कधी येईल हे पूर्णतः अधांतरी. जवळजवळ 4 टर्म जे आहेत ते आता सुप्रिया सुळेंच्या होत आल्यात आणि या सगळ्यांमध्ये सुप्रिया सुळे कधी मंत्री होतील का, सुप्रिया सुळे कधी सत्तेत जातील का? सुप्रिया सुळे फार अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, त्यांना कुठे किती आणि कसं बोलायचं याचं पूर्णतः मोजमाप आहे. त्यामुळे सुप्रिया सुळेंसारखी व्यक्ती सत्तेत असली पाहिजे का, तर असली पाहिजे, पण मग तडजोड करून असली पाहिजे का, हे प्रश्नचिन्ह आहे. आणि आज जर सुप्रिया सुळे किंवा जयंत पाटील किंवा राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष जर अजित पवारांसोबत जातोय तर आतापर्यंत शरद पवारांवरती लागलेले जे धप्पे आहेत, फोडाफोडी करणारा माणूस, सत्तेसाठी काहीही करणारा माणूस, राजकारणामध्ये छक्के पंजे करणारा माणूस, धूर्त राजकारणी, हे सगळे आतापर्यंत लागलेले टॅग पुढेही कायम राहतील आणि कदाचित हे सुप्रिया सुळेंना नको. आणि म्हणून हे दोन्ही पक्ष आतून कदाचित एक असूही शकतात, पण पडद्यासमोर हे दोन्हीही पक्ष कधीही एक होतील किंवा एक होण्याचा टायमिंग जो आहे तो आत्ताचा निवडतील असं वाटत नाही. त्यासाठी काहीतरी मोठं एखादं कारण घडून आणावं लागेल आणि त्या कारणाचं निमित्त पुढे करून या दोन पक्षांना एक होता येईल. बरोबर? या सगळ्या प्रकरणाकडे, मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.